अर्ज आणि मृत्यूपत्र घेऊन त्याचे नाव लावण्यात आले. माझे वडील विठ्ठल नामदेव तळेले यांच्या नाव मृत्यूपत्रावर असतानासुद्धा त्यांनी गजानन नामदेव तळेले माझे काका यांनी चुकीची माहिती देऊन तलाठ्याकडनं नोंद करून घेतली आणि तलाठ्यांनीसुद्धा मृत्यूपत्र न बघता आणि मला अधिकार आहे असं नायब तहसीलदार यांनी सांगून त्या मृत्यूपत्राचा चुकीचा अर्थ लावून त्यांनी गजानन नामदेव तळेले यांची नोंद केली. आज त्यांचे मुलं ती सगळी संपत्ती विकून कधीही फरार होऊ शकतात आणि ज्यांच्या नावावरती संपत्ती आहे त्यांना ती मिळणार नाही. त्यावर योग्य ती कार्यवाही करावी. तलाठी, तहसीलदार, नायब तहसीलदार आणि मंडळाधिकारी यांच्यावर योग्य ती कार्यवाही व्हावी, अन्यथा त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे किंवा ते पळून जातील, त्याच्यावर जबाबदार कोण?
बरं, म्हणजे हे जे डॉक्युमेंट्स आहेत ज्याचा तुम्ही मृत्यू झालेल्या माणसाला पुन्हा जिवंत केलं, ह्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व होते, त्यांचं नाव काय?
गजानन नामदेव तळेले आणि त्यांची मुलं.
अच्छा, आणि जे
शासकीय मंडळाधिकारी, तलाठी, नायब तहसीलदार आणि तहसीलदार.
नाव काय त्यांचं?
हां, मंडळाधिकारी आहे राजेश भंगाळे, नायब तहसीलदार आहे वाघ आणि तहसीलदार आत्ता बदलले आहेत आणि तलाठी आहे सोनावणे. पण ज्यावेळेस राजेश भंगाडे हा तलाठी होता तेव्हा त्याने चूक केली आणि आता तो मंडळाधिकारी आहे, पुन्हा त्याने चूक केली. म्हणजे प्रत्येक वेळेस तो पदं बदलतो आणि चुकाही करतो आहे.
अच्छा, हे जे तुम्ही जे तलाठी आहेत ते जळगावचे आहेत?
जळगावचे आहेत.
या संदर्भात आपण आतापर्यंत कोणाकोणाला संपर्क केला?
आत्तापर्यंत आधी मी तलाठ्याकडे अर्ज केला, त्यानंतर नायब तहसीलदाराकडे, प्रांताकडे केला, त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्याकडे केला, मंत्रालयात केला आणि हायकोर्टात केला. हायकोर्टाचे स्टे असतानासुद्धा, मंत्रालयाचा निकाल असतानासुद्धा गजानन नामदेव तळेले अनेक वेळा अनेक म्हणणं वेगवेगळ्या प्रकारे मांडून, आपलं म्हणणं वेगवेगळ्या प्रकारे मांडून 3-3 वेळा ॲप्लिकेशन करतायत. तलाठ्याकडे, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी, मंत्रालय अशा प्रकारे. आता हा तिसरा अर्ज त्यांचा उपजिल्हाधिकाऱ्याकडे आलेला आहे.
तुमची आता मागणी काय मुळात?
माझी मागणी आहे मृत्यूपत्रानुसार सातबाऱ्यावर नाव लावण्यात यावे.
आपल्या ज्या दोन्ही पण विषयाच्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही तर आपली पुढील भूमिका काय असणार?
पुढील भूमिका मी आमरण उपोषण करेल आणि सातव्या दिवशी आत्मदहन करेल.